खेळू,करू,शिकू या उपक्रमाअंतर्गत आमच्या या तिसरीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर अशा पाकळ्या म्हणजेच बटरफ्लाय तयार केलेले आहेत. बघा, फक्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाची गरज आहे आणि विद्यार्थ्यांनी अतिशय मन लावून हे बघा किती सुंदर बनवलेलं आहे. गुड, शब्बास, मस्त बनवले. अरे वा वा वा, छान छान. मस्त बनवलं. हां हां, बघा सार्थकनं तर ओरिजिनल बनवल्यासारखंच बनवलेले आहे. ज्ञानेश्वर, कलर बाकी का ज्ञानेश्वरचा? गुड. हे बघा परत एकदा. इयत्ता तिसरीचे विद्यार्थी आहेत आणि सुंदर असा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. बघा, ओरिजिनल बटरफ्लाय ज्या पद्धतीने असते त्याच पद्धतीने दिसते. बघा, हे आपल्या घर सजावटीसाठी अत्यंत उपयुक्त अशी बटरफ्लाय आहे. हे बघा, ही श्रीनिकाने पण छान बनवलेली आहे, कागदापासून बनवलेले आहे श्रीनिकाने. रंग द्यायचा बाकी स्वराचा. छान. बघा, या सर्व विद्यार्थ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा बरं एकदा तुम्ही.